कोल्हापूरच्या समग्र इतिहासावर लिहिण्यात आलेल्या युगयुगीन करवीर या पुस्तकात सुहास मधुकर जोशी यांनी श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मूल स्वरूपाचा शोध हे प्रकरण लिहिलंय. आख्यायिकेनुसार भृगु ऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी वैकुंठात गेले. श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी दोघेही संवादात मग्न असल्यामुळे ऋषींनी रागाच्या भरात श्री विष्णूच्या छातीवर लाथ मारली. छातीवर प्रहार केल्यामुळे ऋषींच्या पायाला त्रास झाला असेल म्हणून श्री विष्णूने ऋषींचे पाय धुवून त्यांची सेवा केली. ज्या हृदयात श्री लक्ष्मीचा वास आहे तिथे लाथ मारणाऱ्या भृगु ऋषींची श्री विष्णूने सेवा केली. यामुळेच नाराज झालेल्या श्री लक्ष्मीने वैकुंठ सोडलं आणि करवीरला आल्या. महालक्ष्मी ही आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झालेली श्रीलक्ष्मी ही तिची मुलगी असल्या कारणाने श्री विष्णू जावई ठरतात. या पौराणिक संदर्भाच्या आधारावर तिरुपती मंदिराकडून दरवर्षी अंबाबाईला मानाचा शालू पाठवला जातो.